नमस्कार. येत्या 6 जुलैला आषाढी एकादशी आहे. या दिवशी जगभरातील अगदी बरीचशी लोकं आषाढी एकादशीचा उपवास करतात आणि विठुरायाला प्रसन्न करून घेण्यासाठी त्याची विधिवत घरोघरी पूजा केली जाते. पंढरीचे वारकरी पंढरपूरमध्ये जाऊन प्रत्यक्ष भगवान विष्णूच्या रूपात असलेल्या पांडुरंगाचं दर्शन घेतात. पंढरपूरला या दिवशी मोठी यात्राच असते. वारकऱ्यांची मांदियाळी असते. वेगवेगळ्या भागातून गेलेल्या वाऱ्या दिंड्या या दिवशी आषाढी एकादशीनिमित्त पांडुरंगाचं दर्शन घेत असतात. तर अशा या विठुरायाची आषाढी एकादशी आपण सर्वत्रच मोठ्या उत्साहाने साजरी करत असतो. तर या दिवशी आपण अतिशय एक सोपा उपाय करायचा आहे. उपाय नाही, खरं तर एक छोटीशी वस्तू आपण विठुरायाला अर्पण करायची आहे, ज्यामुळे विठुराय आपल्यावर कायम प्रसन्न राहतील आणि त्यांची कृपादृष्टी आपल्याला लाभेल. अशी कोणती गोष्ट आहे ती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्या अगोदर माझ्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही मला कमेंट करत जा. तुम्हाला कोणत्या प्रकारची माहिती वाचायला किंवा ऐकायला आवडेल हे देखील मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला आजच्या लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आज मी ह्या व्हिडिओमध्ये जी माहिती तुम्हाला सांगणार आहे ती आता सांगत आहे. ती म्हणजे आषाढी एकादशीनिमित्त तुम्ही विठुरायाला सकाळी स्नान करून विधिवत विठुरायाची पूजा करायची आहे. आपल्या घरात जर विठुरायाचा फोटो असेल किंवा विठुरायाची मूर्ती असेल तर त्याची विधिवत पूजा करायची आहे. आणि विठुरायाची सर्वात आवडती गोष्ट म्हणजे तुळशी. तुळशी मंजिरीची एक हार करून किंवा आपल्याला हार करणे जमत नसल्यास अगदी तुळशीची काही पाने मंजिरीसह विठुरायाला व्हायची आहेत, कारण विष्णुदेवांना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. तर पांडुरंगाच्या रूपात उभा असलेल्या विठुरायाच्या गळ्यात आपण पाहत असतो सदैव तुळशी मंजिरीचे हार आपल्याला दिसून येतात. तर ही तुळस विठुरायांना अतिशय प्रिय आहे. तर एकादशी दिवशी आपल्याला अगदी उपवास करणे शक्य झाले नाही तरी चालेल, पण तुळसी आपण विठुरायांना म्हणजेच विष्णू रूपात असणाऱ्या बाळकृष्णाला जरी त्या दिवशी वाहिली देवघरातील तरीसुद्धा चालेल.
पण तुम्ही नक्की तुळस व्हायची आहे आणि विठ्ठलाचे आशीर्वाद या दिवशी नक्की घ्यायचे आहेत. शक्य असल्यास आषाढी एकादशीचा उपवास सर्वांनीच करावा. या एकादशीच्या उपवासाचे फळ अतिशय मोठे आहे आणि सर्वांनाच प्राप्त व्हावे. आणि आषाढी एकादशी तसेच कार्तिक एकादशी या दोन एकादशा आपण केल्यास आपल्याला संपूर्ण पूर्ण वर्षभरातील एकादशी केल्याचे पुण्य लाभते असे म्हटले जाते. तर विठुरायाचे आपल्यावरती कृपादृष्टी कायम राहावी आणि विठुरायाच्या कृपेने आपल्या जीवनात आनंद, सुख, समाधान यावे यासाठी तुम्ही या दिवशी विठुरायाला नक्की तुळशी अर्पण करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.